नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पराठीवर फवारणी चालू आहे. पराठी वाळण्यासाठी का की एकड दुक्कडच्या बोंड्या आहे ते पूर्ण वाढल्या पाहिजे आणि फुटले पाहिजे, त्यासाठी आपण हे दोन औषध आणलेले आहे, तुम्ही यूज करू शकता. Gramoxone या नावाचं आहे आणि दुसरं जे आहे अडामा कंपनीचं Paranex म्हणून आहे. याच्या दोन याच्या आपण फवारणी करणार आहे. जे अडामा कंपनीचं आहे मित्रांनो, हे अवेलेबल नव्हतं एक्स्ट्रा, 1 लिटर आहे, हे अर्धा लिटर आहे. तर हे अर्धा लिटर अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे आपण हे दुसरं आणलेलं आहे फवारणीसाठी. आज रोजी आपली ही फवारणी पराठीवर चालू आहे. याचा रिझल्ट जो आहे मित्रांनो, हा 1 ते 2 दिवसामध्ये मिळून जाते. पूर्ण हे पराठी जे पण बोंड्या आहेत त्या फुटून जातात यांनी आणि दुसऱ्या आपल्याला पिकासाठी अवेलेबल होऊन जाते. आज रोजी तिसरा दिवस आहे फवारणी करून. बघू शकता हे पूर्ण वाळलेलं आहे जे पानं आणि गवत पण सर्व वाळलेलं आहे. आणि ज्या कवळ्या बोंड्या होत्या अशा ह्या काळ्या पडल्या आहे, आता हे 1-2 दिवसामध्ये फुटून जाईल. असा हा रिझल्ट आलेला आहे औषधचा आपल्या. मित्रांनो, मोबाईलची कॅमेरा क्वालिटी थोडी खराब आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे स्पष्ट दिसत नसेल. बघू शकता अशा प्रकारे हे पूर्ण हिरवं झाड होते, हे वाळलेलं आहे आणि हे बोंड्या पण अशा तळकत आहे. धन्यवाद मित्रांनो.